तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरलं जात नव्हतं, एवढा नारायण राणेंचा दरारा होता या ठिकाणी. तुम्हाला हॉटेलमध्ये जागा दिली जात नव्हती. तुम्ही त्यावेळेला बाळासाहेब होते आणि बाळासाहेबांचा दरारा एवढा मोठा होता, संपूर्ण मुंबईवर बाळासाहेबांचं राज्य होतं, पण सिंधुदुर्गमध्ये त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल नाही, त्यांना ह्याच्यामध्ये गोव्यात जाऊन पेट्रोल भरायला लागत होतं. एका हॉटेलमध्ये त्यांना जागा मिळू शकली नाही. तिथं मी लढा दिला. तुम्ही काय केलं? यूज अँड थ्रो केलं ना. असं नाही चालत राजकारणामध्ये. मी सुद्धा त्यावेळेला राणेसाहेबांचा दरारा होता, त्यांच्याशी काय माझी व्यक्तिगत शत्रुत्व नव्हतं, त्यांचे कार्यकर्ते वाईट वागत होते म्हणून मी तो लढा दिला. मग हे सगळं असताना तुमची हिंमत नाही झाली, तुमच्यापैकी कोणी येऊन इथं लढा नाही दिला आणि तुमचे अनेक आमदार निवडून आले, त्याचेसुद्धा त्यांनी माझ्याविरुद्ध स्टेटमेंट काढले, आज ते घरी बसले ना. माझी बांधिलकी माझ्या जिल्ह्याशी आहे, माझ्या तत्वांशी आहे, त्याला तुम्हाला उगाच हाक बांधण्याच्या भानगडीत पडू नका. मी स्वतःहून कोणाच्या अंगावर जात नाही आणि कोणी अंगावर आलं तर त्यांना सोडत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.